Audio Jungle.
दंगल नियंत्रणासाठी व विविध मोहिमांसाठी पोलिसांना उपयुक्त, पूर, भूकंपासारख्या आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांपर्यंत औषधे पोहोचवण्यासाठी तसेच उत्तम आवाज असलेल्या पोलीस आणि लष्कराच्या गरजेनुसार साकारलेल्या गार्डियन या अत्याधुनिक ड्रोनचे लोकार्पण पुण्यात झाले. तसेच विशेषतः पोलीस आणि लष्करातील जवानांना प्रशिक्षण देण्यासाठी उपयुक्त असलेल्या मॅव्ह रिक या ड्रोनचेही लोकार्पण करण्यात आलंय. एन्हान्सेफ इंडियाचे संचालक शरद श्रीवास्तव, व्यवस्थापकीय संचालक तनुश्री श्रीवास्तव यांनी हे अत्याधुनिक ड्रोन साकारले असून त्याचे लोकार्पण हॉटेल हयात पुणे येथे आयोजित कार्यक्रमात झाले. यावेळी वीरचक्र प्राप्त निवृत्त कर्नल ललित रॉय, सेना मेडल प्राप्त major general Alok Deb, colonel Anup Mahajan, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट प्रताप परदेशी, आयोजक शरद श्रीवास्तव, तनुश्री श्रीवास्तव आदी उपस्थित होते. ललित राय म्हणाले, कारगिल युद्धात अशा प्रकारची उपकरणे असती तर कदाचित आपल्या भारतीय सैनिकांचे जीव वाचवता आले असते. पाकिस्तानकडे त्या काळी अगदी अत्याधुनिक नाही, परंतु ड्रोनचा काही प्रमाणात वापर केला गेला होता. आम्ही मशीनगनने ते पाहणी करण्यासाठी पाठवलेले ड्रोन पाडले होते. जम्मू काश्मीरमधील डोडा भागातील दहशतवाद्यांशी मुकाबला करण्याकरता देखील अशा प्रकारच्या अत्याधुनिक ड्रोनचा उपयोग झाला असता, अशी आठवण यावेळी त्यांनी सांगितली. ॲडव्होकेट प्रताप परदेशी म्हणाले, पोलिसांना गणेशोत्सव, जगन्नाथ यात्रा यासारख्या गर्दीच्या काळात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी या अत्याधुनिक ड्रोनचा उपयोग होणार आहे. राष्ट्रीय सुरक्षेत आधुनिक ड्रोन निर्मिती करून श्रीवास्तव कुटुंबाने मोठा वाटा उचलला आहे. शरद श्रीवास्तव म्हणाले, देशांतर्गत सुरक्षा अधिक बळकट करण्याच्या उद्देशाने आम्ही हे ड्रोन साकारले आहेत. पोलीस, लष्कर, एनडीआरएफ सारख्या सुरक्षा व्यवस्था यांच्या अपेक्षा पूर्ण करीत हे ड्रोन साकारण्यात आले असल्याचं त्यांनी सांगितलं.
When I see these small, small gadgets here, I'm in total awe. And Mister Sharad, I think you've done a great job. Though there are a lot of other people also who are manufacturing drones, but I would only say or suggest from my side that you have to be a little different. So you have to give a plus, plus, plus. And there are very many ways of doing that. You can combine A I, the applications could be better enhanced. As it is, I see over here with this, uh, what is the name of this drone?
Guardian.
The Guardian drone. Oh, it has got a loudspeaker, it has got those, uh, pay package of tear gas, I think it can send <laughs> over there. It has got a real-time information camera, et cetera, et cetera. And you can add many more to that. Having said that, I think I have taken too much of your time. But remember, for a soldier like me who is in battle, I can already visualize when we are fighting those terrorists out there in the mountains, which I did for a very long time.
Because before I went to battle into Kargil, I was fighting terrorists in uh, Jammu and Kashmir. There was never a dull moment for me. For almost six years, I hardly saw my family. I was up in the front because we are the infantry soldiers and we were there, and I was commanding a Rashtriya Rifle Battalion and thereafter the Gurkhas in actual conventional war. And I remember running up those mountains, chasing these guys, and they are standing right on top because they have the advantage of the distance and time with them, and they're laughing at us. We are trying to fire things, but you can't fire mortars there because of collateral damage that you could do. So we had to, we used to feel so absolutely helpless over there. Now, when you have drones like this, just release a couple of them with a few grenades attached to it, just go on top and drop it. Give them some prasad, you know.
माझं नाव शरद श्रीवास्तव. अ, मी एन्हान्सेफ इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचा डायरेक्टर आहे आणि इथे मी इंटरनॅशनल बिझनेस आणि टेक्निकल डिपार्टमेंटचा टेक्निकल डिपार्टमेंटमध्ये कार्यरत आहे. अ, हा जो प हा जो ड्रोन आहे, याचा वैशिष्ट्य असं आहे की आम्ही याला व्हॉइस ऑफ कस्टमर हे लक्षात ठेवून हा ड्रोन तयार केलेला आहे. अ, प्रथम म्हणजे हा ड्रोन जो आहे तो लॉ एन्फोर्समेंट, आपल्या police department, rescue and evacuation आणि अ, जे क्रिटिकल ऑपरेशन्स आहेत त्यांच्यासाठी उपयोगी येणारा ड्रोन आहे. कारण याच्यात आम्ही दोन तीन फीचर असे घेतलेले आहेत की याच्यात पब्लिक ॲड्रेस सिस्टम आहे, रिमोट ऑपरेशन आहे. उदाहरणतः आपण कंट्रोल रूमपासनं हा ड्रोन लॉन्च करू शकतो. इथे जवळ पायलटची गरज नाही. इथे फोर जी लिंक आहे. त्याच्यात हेवी पेलोड, उदाहरणतः याच्यात पाच किलोचा आपण युजेबल पेलोड घेऊ शकतो. आयडियल सिनॅरिओ असा आहे की जर आप एखाद्या रेस्क्यू अँड इव्हॅक्युएशन ऑपरेशन असेल आणि आपल्याला मेडिकल पॅकेट किंवा आपल्याला फूड पॅकेट्स द्यायची असतील, तर हा ड्रोन तो उत्तम काम करू शकेल. याची जी एन्ड्युरन्स आहे, म्हणजे फ्लाईंग टाईम जी आहे, ती पस्तीस ते सत्तर मिनटंपर्यंत आम्ही घेऊ शकतो. याच्यात वरती आणि खाली आम्ही त्याला स्लॅब दिले आहेत, जिथे दोन्ही दोन्ही बाजूला आपण ते तिथे बॅटरी माउंट करता येतात. याच्यात वॉकी टॉकी आणि सेलफोनचा उपयोग येऊ होऊ शकतो, जेणेकरून आपण रिमोट कम्युनिकेशन करू शकतो. तर आणि फर्दर ह्याची जी डिझाईन ही कम्प्लिटली इंडिजिनस आहे, म्हणजे इंडियन डिझाईन आहे. इथे कुठेही चायनीज डिझाईन आम्ही घेतलेली नाही आहे. तर यात याला कितीही वेळा वेळा तुम्ही लँड करा, किती वेळा फ्लाय करा, याच्या स्ट्रक्चरला काय फरक पडत नाही. कारण ड्रोनमध्ये सगळ्यात क्रिटिकल जो काय ऑपरेशन असतो तो टेक ऑफ अँड लँडिंग. ज्या ज्या वेळेस तो ड्रोन लँड करतो, त्या त्यावेळेस त्याला जो शडरिंग किंवा जो जर्क्स जे बसतात त्याने ते आता स्ट्रक्चर जो आहे तो वीक होऊन जातो. तर हा जो हा जो काय फीचर आहे अ, हा या ड्रोनचा वैशिष्ट्य आहे आणि प्लस हा ऑल्टिट्यूड हाय ऑल्टिट्यूडसाठी हा खूप उपयो उपयोगी आहे. तर तुम्ही जर याचे पब्लिक ॲड्रेस सिस्टम आणि सर्च लाईट तुम्ही काढून टाकले तर हा कम्प्लिटली कोवर्ट ऑपरेशनसाठी वापरला जाऊ शकतो. हाय ऑल्टिट्यूड ड्रोनसाठी तुम्ही हाय ऑल्टिट्यूड ऑपरेशनसाठी तुम्ही अ, हे फ्लाय करू शकता. आणि अ, हा जो हा जो ड्रोन आहे, ॲक्च्युली हा छोटा ड्रोन आहे. याची जी मॅक्सिमम टेक ऑफ वेट जी आहे ते सा सा- साडेबारा किलो आहे. आमच्याकडे याच्या वरचा जो ड्रोन आहे तो साधारण पंचवीस किलोचा आहे, त्याच्यावरचा जो आहे तो चाळीस किलोचा आहे. त्याच्यात जो युजेबल पेलोड आहे तो पंधरा किलोपासून पंचवीस किलोपर्यंत त्याचा युजेबल पेलोड आहे. तर असे जे काही ड्रोन्स आहेत हे कम्प्लिटली आपल्या भारतीय सिनारिओला लक्षात ठेवून आम्ही हे तयार केलेले आहेत. आणि पुढेही आम्ही जे ड्रोन्स तयार करतोय हे या अनुषंगाने हे डेव्हलप करतोय, जेणेकरून की आपल्या लोकांना ह्यांना फ्लाय कर करायला सोपं होईल. तर आमचं फ्लाईंग स्कूल पण आम्ही, फ्लाईंग अकॅडमी पण आमचं आमची लवकरच येते, जिथे आमचे ड्रोन आणि आमचा पायलट असा आम्ही अ, हा धोरण ठेवलेला आहे, where we will be able to train our own people.